नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे उठणं, आज उठणं पण होत आहे आणि एंगेजमेंट पण होती. एंगेजमेंट खूप छान झाली. सगळे पाहुणे चार पाच वाजता गेले आणि आम्हाला सगळं रिम्यू करताना मेकअप वगैरे वाजले साडेसहा आणि आत्ता सात वाजता नवरी बसणार आहे उठण्याला, तर तिथे जायला लागेल. तर मी खूप थकले. सकाळी सहा वाजता आम्ही लोक उठलेलो, तर अजूनसुद्धा अजून आत्ता वाजले तर साडेसहा, अजून आराम नाही, काहीच नाही, दिवसभर चालतोय. घरातलं लग्न असल्यावर काय धावपळच असते. आणि आता जाते मी. मी जास्त मेकअप नाही केला आहे, सिम्पलच केला आहे. आणि इकडे माझा पसारा साड्यांचा आणि ते बाबू झोपला आमचा छोटासा पिल्लू. तर चला मग तिकडे जाऊया आणि बघूया काय चालू आहे. आणि हा ब्लॉग थोड्या दिवसांनीच तुम्हाला बघायला भेटेल. तर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा गाईज, सबस्क्राईब प्लीज करा. बाय बाय, भेटूया तिकडे जाऊन. नवरी काय करते, उठण्याला बसले की नाही ते बघायला जाऊया आपण. चलो बाय बाय. गाईज, नवरी उठण्याला बसली पण चला मग आपण उठणं लावून घेऊया.
वावरे ग देवाय बार कल्पनात्र्या ओटण्याचा बोराचा गोरे गाते गाते बहीण तुमते नावरे माझ्या डिग्री संपले नाही राये तोरे ओ तने ओ सांगोने ओ दादा बार राज मात्र्या ओटण्याचा पोराचा
अरे यार, लाईट गेली, लाईट गेली.
ए, सेन्सिटिव्ह स्किन आहे, हळू.
बापरे, किती गर्दी आहे, नवरी पण दिसत नाही.
आये गो सकुबाये पुरत्या राय मात्र्या ओटण्याचा गोराचा गोरे.
ओके गाईज, तर मस्त मी तिकडून जेवून वगैरे आले, मस्त चेंज वगैरे केलं आणि हा माझा फेवरेट कोपरा पकडला आहे मी. आणि इकडे सगळे झोपलेत, तर आम्हाला माहितीच नाही की बँजो वगैरे आहेत. तर मी मला काय माहिती, मी चेंज करून टाकलं आणि आता बोलवायला आलं की बँजो आहे, चला डान्स करायला. तर मस्त मी आता परत चेंज करते आणि जाते तिकडे डान्स करायला. तर तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये सर्व बघायला भेटेल. खूप भारी इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे, तर न स्किप करता हा पूर्ण व्लॉग बघा आणि कमेंट करून सांगा कसा व्लॉग वाटतोय. फॅमिली व्लॉग असेल. तर चला मी जाते तिकडे आणि मस्त डान्स करू आपण. तुम्ही पण या माझ्यासोबत डान्स करायला. पागलपंती डान्स बोलल्यावर आपली फेवरेट हॉबी आहे, तर मी पहिले असणार डान्सला. तर चला जाऊया मांडवात. आणि हा गाईज, आमच्याकडे उटणं असतो. बरेच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात, तर आमच्याकडे उटणं असतो, काही ठिकाणी नसतो. तर तुमच्याकडे असतो की नाही ते नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा की उटणं तुमच्याकडे असतो की नसतो.
चल दाखव. अगे मा, कुठे गेली? घे व्हिडिओ, व्हिडिओ घे. मस्त वाजवतात ना, मस्त वाजवतात ना. वड्यांची तयारी चालू आहे. गाईस, तर इकडे वडे बनवायला घेतलेत, हे बघा वडे.
काय नवरे भेटले म्हणून एकटा एकटा बसलास, आम्हाला समजला.
आवाज पण नाही साधा. तिथं आला जरा आवाज पण नाही दे.
सगळे घरात बसलेत ना एकटा.
मग
दे रे आमचे व्हिडिओ काढ. हाय पिल्लू,
धड धड धड.
हाय पिल्लू, हाय.
गाईज, आमचा इंग्लिश पिल्लू आहे,
सेकंड दे
आमचा चिक्कूचा पिल्लू. चिक्कीचा.
आमचं चिकीचा पिल्लू. गाइस देखो हमारा
त्याला हाय करायला शिकव. हाय हाय करायला शिकव असा. हाय करायला शिकव.
गोंडस आहे ती माझी गोंडस सोन पापडी.
हाय करायला शिकव.
सेकंड दे.
अरे आमचा पिल्लू आ.
शर्ट मध्ये टाकतो ना मला. नको.
झोपलं तिथं तिकडे बसलं.
पाचलो.
नाच
इधर तो देखो.
नाच. पिल्लू बघ. अगं थांब दर्या,
मला भीती वाटते पण.
नका मारले मग.
तर पुढे आहे बोललो, बांधला नसेल मंडप काय सांगतो.
कर मालिश.
बांधून वाट लागली सगळी असं.
मालिश करतोय,
पण ते आता पट्ट्यांचा होता म्हणून तो हा
मालिश करतो. काय करतो रियांश?
नाही, तो अचानक एकदाच आलो.
रियांश काय करतो?
सुसाट.
मालिश करतो.
रिक्षा जवळचा झाडच तुटला.
क्युटेस्ट पिल्लू.
भाभी.
तो परवाच्या दिवशी तुटला, आज वाजतात वऱ्यात.
आले आले आले. ए अगं घारा झालात ना अजून. वडे आपले घारा मागते नाही झाल्या घारा. वास येते तुला. चल वास येतोय तिला. गोंडस पोरगी माझी. चल तुला दाखवायला नेते. चल दाखवायला नेते तुला.